Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
पुसद मतदारसंघात आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात? विधानसभा तिरंगी लढतमध्ये मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून या तिरंगी लढतमध्ये इंद्रनील नाईक, शरद मैन, माधवराव वैद्य यांच्यामधील सरळ व काट्याच्या लढतीमुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था तसेच अनिश्चितता पसरली होती. कोण निवडून येईल असे विचारले असता काहीच सांगता येत नाही असे उत्तर सर्वांकडून मिळत होते. तेव्हा येत्या तेवीस नोव्हेंबरला आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहेत. महायुतीचे इंद्रनील नाईक विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैंद यांच्यात तब्बल थेट आमनेसामने झाले. पुसद विधानसभा निवडणुकीत प्रचार प्रचंड तापले होते. रिंगणात एकूण तेरा उमेदवार उभे असल्याने प्रत्येक उमेदवार हे जातीचे समीकरण सांगून निवडून येत असल्याचे मतदारांकडून ऐकायला मिळत होते. जर खरंच जातीय समीकरणातून मतदान झाल्यास आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार येत्या तेवीस नोव्हेंबरलाच कळेल. पुसद मतदारसंघात कोण विजयी होईल आणि कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार व कोणाचा पराजय होईल याकडे सर्वांच्या नजरा आता लागल्या आहेत. हे विशेष.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.